आता पुढे जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर बंदी. सध्या लग्नसराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेकजण डीजे लावताना दिसत आहे. अशात डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटनासुद्धा समोर आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजे वाहन थेट पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात येईल, असे आदेश SP Sunil Kadasane यांनी दिले आहे.
जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डीजे वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु डीजे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या. प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही RTOला सांगितलं, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही 22 डीजेस डिटेन केलेले आहेत, त्यापैकी 17ंना दंड झालेला आहे, 5.5-6 लाखाच्या आसपास RTO दंड केला. पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेसवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. हे वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गाईपर्यंत या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे 4-5 मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमच्या 3 पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, 2-3 पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल, अजून काय असेल, त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना. असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो. कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या, त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही. परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता, सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास, हे विश्वची माझे घर वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे. आता तसं न झाल्यास पोलिसांना आणि RTOला कारवाई करावी लागते आणि ही सुरू राहील.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.